नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज धन्वंतरी कंपनीचे आरपीएस 76 दिले होते आपण काकांना. आज काय रिझल्ट आले काय नाही ऊसासाठी ते आपण बघूया. नमस्कार काका.
नमस्कार.
आज आपण तुम्हाला आरपीएस 76 दिलं होतं.
हो.
त्यावेळेस आधी ऊस तुमचा कसा होता आणि कसा नाही ते तुम्ही सांगायचं आहे.
हां.
आधी प्रथमतः तुमचं नाव आणि नंबर सांगा.
आमचं नाव, माझं नाव तानाजी रावजी सांगळे.
हां.
राहणार जैनपूर, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर.
हां हां हां.
आणि पुढं काय?
आपण ज्यावेळेस आपण औषध घेतलं होतं त्याच्या आधी ऊस कसा होता तुमचा?
हां. त्यावेळेस माझा ऊस बारीक बारीक होता.
हां हां.
आणि नंतर मी पहिल्यापासून जवळजवळ 2-3 फवारण्या केलेल्या आहे आतापर्यंत.
हां हां.
2-3 फवारण्यामध्ये मला रिझल्ट मिळाला. आता या अशा पद्धतीचे पीक आहे, मटेरियल एकदम कमी वापरलं. मटेरियल
आणि ज्यावेळेस तुम्हाला समजा आपण ऊसाच्या आधी दिलो त्यावेळेस एकदम एकदम बारीक होता, फुटवा बिटवा काही व्हायला नव्हता.
हा.
आता तुमचा ऊसाचा फुटवा तुम्हाला कसा वाटतो बरं?
चांगला वाटतो ना.
आणि तुमचे म्हणजे असे तुमच्यासारखे बरेचसे शेतकरी आहे, त्या शेतकऱ्याला तुम्ही काय सांगणार?
हा. मला तर रिझल्ट मिळालाच आहे.
हां हां.
आणि त्यांनी सुद्धा वापरावा आणि रासायनिक खताचा हे कमी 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 करावा.
कमी वापर करावा आणि ऑर्गेनिककडे जास्त वळावा.
या. हा, असं कारण मला रिझल्ट मिळालेला आहे.
हां हां.
त्याच्यामुळं मी माझ्या पद्धतीने मी सांगतो.
आत्तापर्यंत सरासरी तुम्ही किती लिटर औषध वापरले आपलं आधी? फक्त
आत्तापर्यंत मी जवळजवळ एवढ्या ऊसाला पाच पाच आणि पाच आता
9 लिटर वापरले. हां, 9 लिटर पहिलं वापरले आपण.
हा.
आणि आता एक 5 लिटरचा नवीन कॅन घेतला आहे आपण.
हा, परत 1 लिटर घेतलं होतं.
हां हां, म्हणजे पूर्ण 9 लिटर झालं ते आणि हे एक 5 लिटर आलं आहे.
हां. हा.
आपलं क्षेत्र किती आहे सगळं?
2.5 एकर आहे.
2.5 एकरामध्ये तुम्ही आता एवढं औषध वापरलं आहे.
हा, पण फवारण्या काय, फवारण्या तो आता चौथी फवारणी जवळजवळ माही.
म्हणजे चौथी फवारणी ना.
हम्म.
आणि मला एक सांगा, तुमचं आता तुम्ही जे बऱ्याचशे दुसरे शेतकरी आहे, त्यांचा म्हणजे तुम्ही त्यांच्यासाठी काय सांगा, तुमचा 100% विश्वास बसला याच्यावर?
हम्म. हो, मला तर वाटतंय, मला मला फरक झालेला आहे. जे मला विश्वास माझा 100% जवळजवळ बसलेलाच आहे.
हां हां.
काही अडचण नाही. रासायनिक खत याच्यामुळं कमी लागतं आणि जमिनी जे.
हे आपलं पूर्ण क्षेत्र आहे 2.5 एकरावर.
हां.
पूर्ण आपलं हे क्षेत्र आहे 2.5 एकराचा एकदम जबरदस्त प्लॉट बसलेला आहे.
हां. हां.
आपण 2 मिनटं फुटवे बघू किती झाले आहे याची सरासरी, आहे की नाही?
हो. हो.
जवळजवळ 60-70च्या आसपास फुटवे झालेले आहे आपले, आहे की नाही?
हां हां. याचं इथं पाहा ना कुठे.
आणि एकदम जबरदस्त रिझल्ट मिळालेला आहे काकांना.
हां.
धन्यवाद काका.
हो.
धन्यवाद.